प्रकाश आंबेडकर कोणाच्या निमंत्रणाची वाट बघतायत? इंडिया आघाडीत यायचं असेल तर त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घ्यावी, पृथ्वीराज चव्हाणांचं मोठं विधान. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होण्याचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर दे यांना देण्यात आलं. मात्र वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये सहभागी करून घेण्याबद्दल अद्याप कुठलाही निर्णय झाला नसल्याने प्रकाश आंबेडकर आधी हा प्रश्न मार्गी लावण्याची यांनी मागणी केलेली आहे. इंडिया किंवा महाविकास आघाडीचा घटक नसताना भारत जोडो यात्रेमध्ये सामील होणं आमच्यासाठी अडचणीचं ठरू शकेल, असं प्रकाश आंबेडकरांनी मत व्यक्त केलं. यावर माजी मुख्यमंत्री काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी थेट प्रकाश आंबेडकरांना प्रश्न विचारत मोठं विधान केलंय. आज घडीला इंडिया आघाडीत अठ्ठावीस पक्ष आहेत. प्रकाश आंबेडकर हे इंडिया आघाडीतल्या सर्व नेत्यांना वैयक्तिक ओळखतात. इन आंबेडकरांना इंडिया आघाडीत यायचं असेल तर त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली पाहिजे किंवा त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. मात्र ते कोणाच्या निमंत्रणाची वाट पाहत आहेत याची मला माहीत नाही. मल्लिकार्जुन खरगेंना भेटण्यास प्रकाश आंबेडकरांना काय अडचण आहे, असा प्रश्न देखील पृथ्वीराज चव्हाणांनी उपस्थित केलेला आहे. ते अमरावतीत बोलत आहेत.
आघाडी ही अठ्ठावीस पक्षाची आघाडी आहे. त्या पक्षाचे प्रमुख खडगे यांना त्यांनी नॉमिनेट केलेलं आहे. प्रकाशजी हे इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना वैयक्तिक ओळखतात. तर त्यांना जर इंडिया आघाडीमध्ये यायचं असलं तर त्यांनी खडगेजींना एक भेटून सांगितलं पाहिजे, एखादं पत्र दिलं पाहिजे. पण ते आता निमंत्रणाची कुणाची वाट बघतात मला माहिती नाही. त्यांना मोदींना हरवायचं का नाही हा खरा प्रश्न आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.